काढून घ्या, काढून घ्या बॅनर. सचिन, काढून घे बॅनर.
ते इथं समोर बसणार आहेत, त्यामुळे
हॅलो, स्टेजच्या पाठीमागून आणायची गाडी. हा,
उजव्या बाजूला थांबलेल्या सर्व बांधवांना विनंती आहे की आपण ज्या पत्र्यावरती चढून बसलेले आहात कृपया खाली उतरावे.
स्टेज हा पाटला संघ राहू ती गाडी, पाटला संघ राहू ती. हा,
तिथे त्या ठिकाणी आघाडीत अशी काही घटना घडू नये. सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपण खाली उतरून घ्यावे. उजव्या बाजूला दुकानाच्या पत्र्यावरती अनेक जण चढलेले आहेत, ते त्या ठिकाणी पक्के पत्रे नाही आहेत. कृपया सर्वांना विनंती आहे की आपण खाली उतरून घ्यावे. धन्यवाद. स्टेजवरील सर्वच बांधवांना विनंती आहे की आपण खालून सर्वांनी थांबून घ्यायचे आहे.
पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती आहे, या विचारपीठावर एक सामाजिक काही प्रोटोकॉल म्हणून आपण फक्त
मराठी का काय तुम्ही?
संतोष देशमुख यांचे कुटुंबीय आणि आता सूचना दिल्याप्रमाणे जे मान्यवर आहेत तेवढेच फक्त येतील, बाकी सर्वच विविध पक्षाचे मान्यवर आम्हाला खूप सन्माननीय आहेत, परंतु आपण सर्वांनी आजच्या दिवस आम्हाला सहकार्य करावं. सर्वांच्या बसण्याची व्यवस्था खाली करण्यात आलेली आहे, ती आपण कृपया सन्मानानं स्वीकार करून आम्हाला सहकार्य करावं.
जेणेकरून विराट असा जनसमुदाय जो आहे त्याच्या सामाजिक विचारांना आणि भावनेला आपण आदर देऊन या ठिकाणी आपण काही या विचारपीठाचे आजच्या दिवसापुरतीचे काही नियम आहेत ते आपण पाळूया, ही आपल्या सर्वांना आदराची विनंती आहे.
बांधवांना विनंती आहे, ते उठा 2 मिनिटं. गाडी आपल्याला डाव्या साईडला घ्यायची आहे. कृपया सर्वांना विनंती आहे, समोरच्या सगळ्यांनी उठा. गाडी टेम्पोच्या पुढे समोर बसलेल्या सर्व बांधवांना विनंती आहे, उठा उठा सर्वांनी.
फक्त पुन्हा एकदा आपल्याला सांगण्यात येत आहे, फक्त प्रकार या ठिकाणी संतोष देशमुख यांचे कुटुंबीय आणि
सर्व बांधवांना विनंती आहे, ही गाडी जी आहे ही मीडियाची गाडी आहे. सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया या गाडी कृपया विनंती आपल्याला सर्वांनी उठून 2 मिनिटं, फक्त 2 मिनिटं बाजूला डाव्या साईडला टेम्पो बाजूला घ्यायचा आहे.
पुन्हा एकदा सार्वजनिक सूचना आहे, पुन्हा एकदा सार्वजनिक सूचना,
ऐकून घ्या, विनंती आहे सर्वांना.
फक्त संतोष देशमुख यांचं कुटुंबीय फक्त या विचारपीठावर असेल, बाकी सर्व मान्यवरांना आदराची विनंती आहे, कृपया ह्या विचारपीठाचं जे काही सामाजिक आजच्या दिवसापूर्वीच आपण प्रोटोकॉल ठेवलेला आहे, आचारसंहिता ठेवलेली आहे, ती एवढीच आहे, फक्त त्यांचं कुटुंबीय या ठिकाणी येणार आहे.
पाठीमागे हजारो लोकांना, आपल्या बांधवांना पाठीमागे काहीच दिसायला गेले स्टेजला. विनंती आहे सर्वांना, विनंती, उठा 2 मिनिटं सर्वांनी. गाडी चालू करा, टेम्पो चालू करा. बघा, मीडिया कव्हरेज होण्या गेले मित्रांनो, सगळा इलेक्ट्रॉनिक मीडिया या गाडीमध्ये आहे. आपण उठा 2 मिनिटं. तुमच्या 10-5 लोकांमुळे हजारो लोकांना दिसत नाही, मीडिया दिसत, मीडिया कव्हर व्हायला ना, मीडिया कव्हर व्हायला फक्त गाडी या डाव्या साईडला घेऊ द्या.
सर्व लोकप्रतिनिधींना जे वर आलेले त्यांना विनंती आहे,
विनंती सर्वांना, उठा 1 मिनिटं.
जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड.
आपल्या एक मिनिट फक्त सूचना, पोलीस प्रशासनाच्या काही सूचना आहेत त्यानुसार काही बदल वेळेला या ठिकाणी होतील. सुरक्षेच्या कारणास्तव या ठिकाणी काही महत्वाचे काही बदल झाले तर ते आपण स्वीकारूयात. डाव्या बाजूचे जे आहेत सगळ्यांना विनंती, आपण असं करू नका प्लीज. वेळेत, कारण ऊन पडलेले लोक समोर बसलेले, वेळेत कार्यक्रम आपल्याला पूर्ण विचाराचा पूर्ण करायचा. आपण जर असं उभं राहिलं तर खूप वेळ लागेल. उन्हामध्ये सगळे लोक बसलेले, आपण सहकार्य करावं ही आपल्याला आदराची विनंती आहे, विनंती आदराची. कृपया आपण या ठिकाणी जे आलेले बांधव यांना विनंती, आपण असं समजू नका आपल्याला सूचना देतात, तुम्ही घटक आहात या मूकमोर्चाचे, आपल्याला विनंती आहे. आपण जर लवकर सहकार्य नाही केलं तर वेळ जाईल आणि समाज बांधव जे उन्हात बसले रखरखत्या उन्हात त्यांना थोडा त्रास होऊ शकतो. वेळेत आपल्याला हे सगळं संपवायचं आहे, विनंती आहे.
या ठिकाणी महत्वाची सूचना आहे, डाव्या बाजूला जे स्वयंसेवक असतील त्यांनी थांबायचं आहे.
संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना विनंती की त्यांनी समोर विचारपीठाकडे यायचं, लवकर वेळ चाललेला आहे, त्यांना विनंती लवकर घेऊन यावी.
प्रशासनाला नम्रतेची विनंती आहे की या मोर्चात सहभागी झालेले संतोष अण्णाचे कुटुंबीय आहेत, आपण त्यांना जागा करून द्यावी आणि त्यांना समोर येण्यासाठीची त्या ठिकाणी व्यवस्था करावी. पोलीस प्रशासनास नम्रतेची विनंती आहे.
समोरच्या बाजूला मीडिया कर्मी सोडून आपण सर्वांनी जागेवर बसायचं आहे. फक्त मीडिया कर्मीचे जे कर्मचारी आहेत त्यांनीच कृपया फक्त समोर थांबायचं, बाकीच्यांनी बसून घ्या. भरपूर जागा शिल्लक आहे, आपण त्या ठिकाणी बसायचं आहे. समोरच्या.
एकदा जोरात घोषणा, घोषणा, ज्या न्यायासाठी आलो ती घोषणा झाली पाहिजे. आक्रोश जोरात, श्री छत्रपती शिवाजी महाराज की, आवाज बहुजनांचा.